तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोतर्फे जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना राबवली जात आहे त्या योजनेच्या बाबतीतले वेगवेगळे व्हिडिओज आपण पाहतोय, वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण पाहतोय, प्रेक्षकांचे व्ह्यूज पाहतोय, विजेत्यांच्या विचार पाहतोय, त्यांच्या कमेंट्स पाहतोय, त्या अनुषंगाने आपण वेगवेगळी माहिती पाहत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या सिडकोच्या याच लॉटरी संदर्भात किंवा माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसंदर्भात सध्या महत्त्वाचे 3 ते 4 मुद्दे जास्तीत जास्त चर्चिले जात आहेत. त्यांनाच घेऊन कुठेतरी वारंवार कमेंट्स केल्या जात आहेत, त्यांनाच घेऊन कुठेतरी जास्तीत जास्त अडचणी सांगितल्या जात आहेत. आणि नेमकं हे मुद्दे कोणते कोणते आहेत आणि त्या त्या अनुषंगाने सिडकोकडून काय कारवाई केली जाणार आहे किंवा जे काही किंमत आहे, जे काही कार्पेट एरिया आहे जो कमी भरला जातो आहे किंवा जे काही तुम्हाला घर सरेंडर करायचं आहे पण ऑनलाईन प्रक्रिया, ऑनलाईन तुम्हाला ऑप्शन दिलेला नाही, या संदर्भात नेमका काय प्रक्रिया केली जाणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना राबवली गेली, निकाल लागल्यानंतर काही जणांना आनंद झाला पण बऱ्याच जणांना दुःख सुद्धा झालेलं आहे, कारण त्यांना चॉईस प्रमाणे घरे मिळालेली नाहीत. बरं, तर त्यांनी ते घरे घ्यायचं ठरवलं, सगळं झालेलं आहे, पण इथे मात्र आता पुन्हा कार्पेट एरियावरून वाद निर्माण झालेला आहे. कारण जाहिरातीमध्ये 322 कार्पेट एरिया होता आणि प्रत्यक्ष मिळतोय 294 ते 295 कार्पेट एरिया मिळत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. जेव्हा LOI आशियाचे पत्र किंवा लेटर ऑफ इंटेंट आपण म्हणतो ते आल्यानंतर ही बाब उघडकीस आलेली आहे. आणि पुन्हा पूर्वी जसं किमतीवरून वाद निर्माण झाला होता तसंच वाद आता पुन्हा कार्पेट एरियावरून निर्माण झालेला आहे. आता सगळे महत्त्वाचे मुद्दे कोणते कोणते आहेत, तर पहिला मुद्दा आहे की कार्पेट एरियाचा जो काही कार्पेट एरिया सिडकोने दिलेला आहे तो जाहिरातीमध्ये वेगळा आहे आणि महारेरामध्ये वेगळा आहे, त्याचंही आपण क्लेरिफिकेशन करणार आहोत. दुसरं की सिडकोच्या घरांच्या किमती कमी होतील का असा प्रश्न वारंवार केला जात आहे, त्याच्याही बाबतीत आपण माहिती पाहतोय. त्याच्याशिवाय तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, जे घर सरेंडर करण्याची प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने करायची असेल, कुठे करायची असेल, हे सगळं माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि सगळ्यात सरते शेवटी खरंच जी काही योजना राबवली गेलेली आहे किंवा जी काही ही योजना राबवली गेली ते जे काही ज्या प्रकारे राबवली जात आहे खरंच ती योग्यरित्या राबवली जात आहे का, असे 3 ते 4 मुद्द्यांना आपण माहिती, त्या 3 ते 4 मुद्द्यांना घेऊन आपण माहिती पाहतोय. तर सगळ्यात पहिलं मित्रांनो की जो काही कार्पेट एरिया आहे तर कार्पेट एरियाच्या बाबतीमध्ये आपण पाहिले की जेव्हा LOI आलेले आहेत म्हणजे लेटर ऑफ इंटेंट आलेले आहेत त्याच्यानंतर बराच प्रमाणात वादंग निर्माण झालेलं होतं आणि वादंग निर्माण झाल्याच्या नंतर याच्या संदर्भात काही जणांनी मात्र याच्यावरती आवाज उठवायला सुरुवात केलेली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं मित्रांनो आपण पाहूया की जे मागणी केली होती की जो काही कार्पेट एरिया आहे त्या कार्पेट एरियाच्या अनुषंगाने अशा प्रकारची माहिती का दिली गेली आहे, कार्पेट एरिया अगोदर वेगळा होता नंतर वेगळा का दिलेला आहे. जेव्हा ही बाब उघडकीस आली तेव्हा नवी मुंबईमध्ये माजी आमदार संदीपजी नाईक यांनी एक मागणी केलेली आहे आणि ती मागणी म्हणजे कोणती, तर सिडको सदनिकांच्या क्षेत्रफळात कपात करू नये अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आता ही मागणी केल्याच्या नंतर सिडकोकडून काय प्रतिक्रिया आली असेल असाही तुम्हाला प्रश्न पडला. पण नेमका त्यांनी मागणी काय केली आपण पाहूया याच्यामध्ये. तर जे काही लॉटरी विजेत्यांना घरे मिळालेली आहेत ती घरे देताना, ती घरे अलॉट करत असताना याच्यामध्ये मात्र कुठेतरी तफावत असल्याचं आढळून आलेलं आहे आणि म्हणून आता कुठेतरी ही तफावत कुठेतरी दूर करावी अशी एक मागणी केलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल मित्रांनो की जेव्हा जाहिरात आली त्यावेळेस 322 कार्पेट एरिया सांगितला, पण आता जेव्हा लेटर आलं त्यावेळेस काही जणांचं 291, काही जणांचं 293, काही जणांचं 295 असा कार्पेट एरिया दिलेला आहे, जो मूळ घोषणा केलेला कार्पेट एरियापेक्षा 30 चौरस फूट कमी असल्याचं आढळून आलेलं आहे. या संदर्भात नवी मुंबईचे माजी आमदार श्री संदीपजी नाईक यांनी काय सांगितलं ते आपण पाहूया. हक्काचे क्षेत्रफळ हिरावून घेऊ नये. माजी आमदार संदीप नाईक यांनी यावर आक्षेप घेत सिडको प्रशासनाने गृहनिर्माण योजनेच्या मूळ माहितीपत्रकात उल्लेख केलेल्या 322 चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या सदनिकांचं लाभार्थ्यांना सदनिकाच लाभार्थ्यांना द्याव्यात. लॉटरी विजेत्यांना सिडकोने जाहीर केल्याप्रमाणे क्षेत्रफळाच्या सदनिकाच देण्यात याव्यात अशी मागणी केली. लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या क्षेत्रफळापासून वंचित ठेवले जाणार नाही याची खबरदारी सिडकोने घ्यावी असे त्यांनी स्पष्ट केले. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री, नगर विकास विभाग आणि सर्व संबंधित विभागाकडे माजी आमदार संदीपजी नाईक यांनी या संदर्भात मागणी केलेली आहे. त्यांनी तसा पत्रव्यवहार केलेला आहे आणि म्हणून आता नक्कीच हे जे काही कार्पेट एरियाचा गोंधळ चाललाय त्याच्या संदर्भात सिडकोकडून काय प्रतिक्रिया येते याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. किंवा तुम्ही सुद्धा याच्या संदर्भात वाट पाहता की सिडकोकडून एरिया संदर्भात काही खुलासा केला जातो का, तर तसा खुलासा सुद्धा करण्यात आल्याचं वृत्त आम्हाला मिळालेलं आहे. जेव्हा माजी आमदार संदीपजी नाईक यांनी पत्रव्यवहार केला त्यावेळेस त्याची कुठेतरी दखल घेण्यात आली होती आणि ती दखल घेऊन सिडकोने त्यांचं मत मांडलेलं आहे. आता सिडकोने काय सांगितलं ते सुद्धा पहा. जो काही आम्ही कार्पेट एरिया दिलेला आहे तो अगदी बरोबर आहे, त्याच्यात काही चुकीचं नसल्याची बाब सिडकोने अधोरेखित केलेली आहे. आता या संदर्भातलं वृत्त मित्रांनो आजच्या अर्थातच 18 मार्चच्याच वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे, लोकसत्तामध्ये आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बाल्कनीसह घरांचा आकार योग्यच, सिडकोची सारवासारव, नेते मात्र आक्रमक. आता या ठिकाणी जे काही पत्रव्यवहार केला होता म्हणजे जे काही वादंग निर्माण झालं होतं त्याच्यामध्ये बाल्कनीचे क्षेत्र मोजल्यास घरांचे क्षेत्र योग्यच असल्याची सारवासारव सिडकोने केलेली आहे. त्यांनी काय सांगितलं, माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेच्या माध्यमातून 26,000 घरे विक्रीसाठी काढणारे सिडको प्रशासनाने आता बाल्कनीचे क्षेत्र मोजल्यास घरांचे क्षेत्र योग्यच असल्याची सारवासारव सुरू केली आहे. ही सोडत काढत असताना केलेल्या जाहिरातीत घरांचा आकार 322 चौरस फुटांचा असेल असा दावा केला होता. मात्र प्रत्यक्षात घराच्या इरादापत्रात 291.9 92 चौरस फुटाचा उल्लेख असल्यामुळे ग्राहकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. माजी आमदार श्री संदीपजी नाईक यांनी या प्रकरणी थेट मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहून ही तफावत कागदपत्रासह दाखवून देण्याचा प्रयत्न केला. जे सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी सादर केले होते पत्रासोबत. या पार्श्वभूमीवर रेरा कायद्यानुसार घर विक्री करत असताना मूळ घराचे मूळ चतई क्षेत्रफळ कार्पेट एरियाचा उल्लेख करावा लागतो. तसेच घरासोबतच्या बाल्कनीच्या क्षेत्राचा उल्लेख नसल्याने ही तफावत वाटत असल्याचा खुलासा cidco प्रशासनाने केलेला आहे. म्हणून सिडकोने सांगितलं की आम्ही जो काही बाल्कनीचा एरिया दिला आहे, जो काही डकचा एरिया दिला आहे, जो काही युजेबल एरिया दिलेला आहे, त्या जागेसाठी ही सगळी म्हणजे मेजरमेंट करण्यात आलेली असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि म्हणून आता सिडकोकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जो काही एरिया आम्ही दिलेला आहे तो अगदी योग्य आहे. आता हा वाद इथेच मिटला. दुसरा प्रश्न आता मिटला का नाही मिटला हे तुम्ही ठरवायचं, पण दुसरा प्रश्न असा होता की या घरांच्या किमती कमी होतील का, कारण दुसरी लॉटरी सुद्धा येणार आहे. मग अनेक जण आता प्रश्न पडला की सर आम्हाला आता घर लागलेलं आहे, पण आता जर समजा पुढील लॉटरीमध्ये जर सिडकोच्या घरांनी सिडकोने जर किमती कमी केल्या तर मग आम्ही काय करू, आताची घरे सरेंडर करू का? अनेकांनी मला फोन केले, मी त्यांना सांगितलं सरेंडर नका करू, तुम्ही घरे घ्या. मानसरोवरची घरे असतील, खारघरची घरे असतील, अनेकांनी मला कॉल केले होते, सर मला होम लोन होते, आर्थिक ओढाताण होत नाहीये, तरीसुद्धा मी कन्फ्यूज आहे. म्हटलं कन्फ्यूज नका हो, तुम्ही ती घरे घ्या. पण ज्यांचे ओढाताण होते, ज्यांना होम लोन होत नाही त्यांना मात्र कुठलाच ऑप्शन नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, या घराच्या किमती कमी होतील का, तर अजिबात नाही. या घराच्या किमती कुठल्याही परिस्थितीत कमी केल्या जातील असं अजिबात वाटत नाही, कारण सिडकोने सुद्धा याबाबत अगोदर भाष्य केलेलं आहे की किमतीमध्ये कुठलीच कपात केली जाणार नाही. यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे नेमकं जी काही प्रक्रिया राबवली जात आहे, जी काही सरेंडरची प्रक्रिया आहे, अनेकांना सरेंडरचा ऑप्शन आलेला नसल्यामुळं ते कन्फ्यूज आहेत की नेमकं आम्ही काय करायचं, ऑफलाईन पद्धतीने कसं करायचं किंवा कसं घर सरेंडर करायचं आहे. तर मागच्या भागामध्ये मी सांगितलं होतं मित्रांनो की तुम्हाला कशा प्रकारे सरेंडरची प्रक्रिया करायची आहे. आणि त्याच्यानंतर मला अनेकांच्या कमेंट्स आला की सर तुम्ही जे काही सांगितलं त्याप्रमाणे सिडकोत कुठलीच प्रक्रिया होत नाहीये, कुठलंही लेटर ते स्वीकारत नाहीत, कुठलंच पत्र ते स्वीकारत नसल्याचे मला अनेकांनी कमेंट्स केलेल्या आहेत. नेमकं कमेंट काय आलेली आहे मला, कारण मित्रांनो तो जो काही व्हिडिओ मी बनवलेला आहे तो संपूर्णपणे लेटर ऑफ इंटेंटच्या आधारावर बनवलेला आहे. आणि त्या पत्रामध्ये सिडकोने स्पष्टपणे सांगितलं की तुमचे पत्र मिळाल्याच्या दिनांकापासून तुम्हाला ते 90 दिवसात तुम्हाला ते अनामत रक्कम परत केली जाईल, म्हणजे तुमचे पत्र मिळाल्याच्या दिनांकापासून असं त्यांनी सांगितलं आहे. आणि म्हणून मी त्या पत्राला धरूनच मी तो भाग बनवला होता की तुम्हाला पत्र लिहावं लागेल आणि पत्र लिहून तुम्हाला सिडकोमध्ये द्यावं लागेल. पण अनेक जण सिडकोमध्ये गेले होते पण पत्र घेतलेलं नाही, त्यांनी सरळ रिजेक्ट केलेलं आहे की आम्ही पत्र घेणार नाही. पण त्या जागी त्यांनी हे सांगितलं की लवकरच तुम्हाला ऑनलाईन ऑप्शन उपलब्ध करून दिला जाईल. कारण त्या व्हिडिओच्या शेवटी मी बोललो होतो मित्रांनो की सिडकोने प्लीज सर्व विजेत्यांच्या सोयीचं ठरेल अशा प्रकारे ऑनलाईन सरेंडरचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावा अशी मागणीसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये केली होती. आणि आता कुठेतरी सिडकोकडून लवकरच म्हणजे 2 ते 4 दिवसामध्ये ऑनलाईन सरेंडरचा ऑप्शन उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि ही खरंच अतिशय चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येकाला पत्र लिहून डिस्पॅच करणं, पत्र लिहून पाठवणं हे शक्य होणार नाही. आणि परत सांगतोय, जो काही मी व्हिडिओ बनवला होता तो पूर्णपणे LOI letter of इंटेंटमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणे बनवलेला होता. आता याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न होता की नेमका हे जे काही घरांची घरे आहेत ते गुंतवणुकीसाठी चांगली आहेत का, किंवा अनेकांनी मला प्रश्न केले की सर मी घेऊ का नको किंवा काय करू. तर बघा, तुमचं बजेट असेल, तुमच्या बजेटमध्ये बसत असतील तुम्ही नक्कीच घेऊ शकता, कारण त्या ठिकाणी सोयीसुद्धा बऱ्यापैकी चांगल्या दिलेल्या आहेत कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट. पण जर तुमच्या बजेटमध्ये नाही आहे, तुमच्या उत्पन्न गटाचा आणि तुमच्या इन्कमचा काहीच मेळ बसत नाही किंवा किमतीचा आणि उत्पन्न गटाचा मेळ बसत नाही आहे, तर अशा वेळेस मात्र तुम्ही नक्कीच ती घरे रद्द करू शकता किंवा तुम्ही होल्ड राहू शकता किंवा तुम्ही कॅन्सलसुद्धा करू शकता. ते संपूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड असणार आहे की नेमका तुम्हाला घराची गरज किती आहे आणि तुमचं बजेट किती आहे आणि खरंच ते तुमच्या बजेटमध्ये परवडत असतील तर नक्कीच तुम्ही घर घेऊ शकता, कॅन्सल करायची अजिबात गरज नाही. पुढील भागात मित्रांनो आपण अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या आहेत, त्या प्रतिक्रियांना अनुसरूनच पुढील भागात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.